नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपण पाहताय PustakNaka. पुस्तक नाक्याच्या कवितेच्या मालिकेमध्ये आज मी सादर करणार आहे गदिमांची एक कविता. ही कविता गदिमांनी अशा परिस्थितीमध्ये लिहिली आहे ना, म्हणजे एकदा ते लग्न समारंभामध्ये गेले होते आणि तिथे जेवायला गेले असताना पंक्तीत बसले असताना ताटामध्ये अनेक पदार्थ वाढले जात होते आणि ते पदार्थ वाढत असताना त्यांना त्या क्षणी सुचलेली ही कविता आहे. कवितेचं नाव आहे काय वाढले पानावरती. काय वाढले पानावरती ऐकून घ्यावा थाट संप्रती. काय वाढले पानावरती ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले मेतकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहु मुरलेले लिंबू कागदी रसरसलेले. खिसून आवळे मधुर केले. कृष्णाकाठचे वांगे आणले खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले चटण्यांचे बहु नवे मासले. संमेलनाची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीसह ओले, मिरची खोबरे तीसह ओले, तीळ भाजुनी त्यात वाटिले. कवठ गुळाचे मिलन केले पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले अंतरी अण्णा अधीर जाहले. भिजल्या डाळी नंतर आल्या, भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या काही वाटून सुरेख तळल्या. कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या. मुळा कोवळा हिरव्या मिरच्या केळी कापुनी चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या. एक रूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आळू घोसावळी, भाज्या आल्या आळू घोसावळी, रानकारली वांगी काळी. सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी. फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी. दुधी भोपळा आणि रताळी किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणूनी वाढी वेघे. घवल्या नकुल्या धवल मालत्या, घवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कडीचे. कणीदार बहु स्तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी, भात वाढण्या थोडा अवधी.